ते नेमकं कशामुळे होतं ते?
तलोजा इंडस्ट्रीमध्ये ज्या अशा जो कंपनी ब्रोमिन बनवतात, ब्रोमिन, तर त्या ब्रोमिन कंपनीचे एवढे केमिकल घातक आहेत.
अच्छा. हा.
ती कंपनी आहे मोदी केमिकल प्रायव्हेट लिमिटेड आणि तेजल एक कंपनी आहे तलोजा एमआयडीसी मध्ये.
हा. हा. हा.
या दोन कंपनी एवढं ना धुमाकूळ केलेलं आहे कंपनी, म्हणजे इकडे आपल्या नावडा वस्तीमध्ये पूर्ण धुराचा धूर आणि प्रदूषण.
हम्म. त्याच्यावरती आपण आळा घालणार आहे.
हो, त्याच्यावर आळा घालणार, त्यांना अर्ज लेटर देणार मी आणि त्यांच्यावर कारवाई करायची प्रयत्न करीन मी.
हा. नक्की साहेब, तुम्ही आमच्याशी आमच्या चॅनल बरोबर बातचीत केली त्यासाठी आपले
महाराष्ट्र चॅनल आरसा न्यूजला आभार. प्रदूषण.
नमस्कार, Maharashtracha Aarsa News मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आज आपल्या बरोबर आहे रवींद्र खानावकर साहेब. रवींद्र खानावकर साहेब, तुमच्या चेहऱ्यावर तुम्हाला एकदम अत्यंत आनंद वाटतोय. आपल्याला कुठलं पद मिळालं की एवढा आनंद आहे आपल्याकडे?
मला पद मिळाले महानगर सफाई कामगार संघ महाराष्ट्र राज्य, तर अध्यक्ष रवींद्र रामदास खानवकर, रायगड जिल्हा अध्यक्ष.
हा, बरोबर आहे. पण साहेब, जे पद मिळालं तुम्हाला त्या पदाचा उपयोग आणि आता तुम्ही त्याची पुढची म्हणजे नेमकं ते पद कशामुळे आहे आणि याच्यामुळे काय फायदा होणार आहे?
पद असं आहे ते कामगाराचे कामगाराविषयी पद आहे, कामगारांना न्याय देण्यासाठी का
हा, अच्छा. ज्या ज्या काम ज्या ज्या कामावर कामगारावर अन्याय होतो तिथं आपण तत्पर असणार.
हो जाणार.
त्याच्यामध्ये नेमकं काय मुद्दे असणार आहेत?
त्याच्यामध्ये पगारवाढीचं मुद्दे आहे, त्यांना सेफ्टी मिळत नाही, पी एफ मिळत नाही, त्यांना एस आय सी मिळत नाही, हे गोष्टी ते चालत आणि पेमेंट त्यांचं वारंवार होत नाही, बरोबर टाइमवर होत नाही.
बरोबर.
हा
या फक्त सफाई कामगार त्या अजून कंपनीचा कुठल्याही कामगार?
नाही, तलोजा एमआयडीसी मध्ये जे कामगार आहेत, कारखान्यामध्ये काम करतात, त्यांचं पण हे त्यांना सेफ्टी नाही काहीच.
हा,
त्यांना केमिकल मध्ये जे काम करतात त्यांना चांगली सुविधा द्यायला पाहिजे ना.
तुमची पगार कशी?
हा, त्यांना कधी चाय नाही, नाश्ता नाही, बारा तास राबवून घेतात त्यांना.
हा, पण याच्या पुढे आता तुम्ही इथं आता तुमची भूमिका अशी असते की ते आता जास्त राबवले जाणार नाही.
हम्म, आता मी त्या तो हे करणार तो.
ठामपणे तुम्ही प्रतिनिधित्व करणार.
हा.
ठीक आहे साहेब,
हम्म.
माझे नमस्कार,
नमस्कार. पहिल्या प्रथम आपलं नाव आणि परिचय.
माझं नाव नरेश नरसिंगे. मी अ, तळोजा एम I D C Tondre गावामध्ये राहतोय.
हा, आणि आपल्याला आता सध्या चेहऱ्यावर तुमच्या आनंद आहे, कुठलं असं पद आहे?
अ, माझ्याकडे पनवेल तालुका अ, पनवेल तालुका महास महा महाराष्ट्र या महानगर सफाई कामगार संघटना.
हा, तर याचा उपयोग कर्म जे सफाई कामगार असो या इतर कामगार असो त्यांना फायदा काय होतो?
मी याच्या अगोदर पण मी सोशल वर्कचं काम करत होतो, पोलीस वाईस असोसिएशनच्या संघटनेवर पण आहे.
बर. हम्म.
तर मला महेश पाटील, महेश गायकवाड, आम्ही शिवसेनेचेच आहोत, पण ते असं आम्ही एक अ, कार्यक्रमामध्ये भेटलो आणि भरत भरत गायकवाड
हम्म. बर बर
हे संपादक आहेत, भेटून आमची चर्चा झाली. आज माझ्याकडे हे ते वर्षभरात हे पद आहे, तर ही संघटना मी वाढवीत चालवलेली आता.
हम्म. आज तुम्हाला कसं कळालं की आपल्या रवींद्र साहेबांना हे पद मिळावं म्हणून आणि हे पुढे काम होईल?
कसं तो एक व्यक्तिमत्व असतो आणि धडपडणारा माणूस पाहिजे, धडपडणारा माणूस पाहिजे आणि त्यालाही म्हणजे थोडा जनते याचा जो लोकांवर अन्याय होतोय, कामगारांवर किंवा कंपनीमध्ये कुठेही क्षेत्रामध्ये महानगरपालिकेमध्ये एका व्यक्तीवर किंवा कामगारावर जर अन्याय होत असेल त्या अन्यायाला वाचा फोडल्याशिवाय आम्ही राहणार
बरोबर. त्याला हा बरोबर. ठामपणे.
ठामपणे. आणि आता आम्ही सातत्याने चालू केले.
हम्म.
आता बरेच कंपन्यामध्ये आम्ही त्यांना सूचना देतोय का तुम्ही केमिकल कंपन्या आहेत, तुम्ही तुमचं तुमच्या कंपनीमधून जो केमिकल सुटतोय त्याच्यावर थोडा आळा घाला, का तर लोकांना जनतेला लहान मुलं जातात, रस्त्याने जातात, बाजूला आजूबाजूला गाव आहे.
हा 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 बरोबर.
आणि हे आम्ही आमच्या राष्ट्रीय अध्यक्ष त्यांना महेश पाटील, महेश गायकवाड यांना पण आम्ही पत्र, आम्ही त्या दिवशी गेल्या हप्त्यात मिटिंग पण त्यांच्या ऑफिसला घेतली आम्ही या संदर्भात. तर ते बोललो आपण थोड्या दिवसांनी आपल्या तळोजा एम I D C मध्ये कार्यक्रम लावू आणि याला वाचा सोडल्याशिवाय आपण सोडा थांब बसणार नाही, त्याही पण आम्हाला आश्वासन दिलं या गोष्टीचा.
नक्की. तर तुम्हाला काय वाटतंय, बघता तुम्ही प्रदूषणचा मुद्दा तुम्ही उचललाय, प्रदूषणाचा मुद्दा असा आहे की आता तर ठीक आहे, जेव्हा वीस वय असतो तेव्हा तो झेलून घेईल, पण पुढच्या अनेक दिवसामध्ये किंवा त्याचं चाळीस पन्नास वय झाल्यानंतर त्याच्यावर त्याच्यावर परिणाम होईल का?
अहो परिणाम आता दीपक कंपनी आली तर दीपक कंपनी आमच्या शेजारी नवीन प्लांट आलेला आहे, त्यांना तिथं त्यांची त्या तोंडरे गावाला लागूनच आहे, एवढा वास जातोय ना तर रात्री झोपायला म्हणजे असं बाहेर निघलो ना श्वास श्वास घ्यायला थोडा त्रास होतो.
हम्म हम्म लागूनच आहे. ज्येष्ठ नागरिक असो किंवा त्या
जे काही लहान मुलं असो, ज्येष्ठ नागरिक असो, कोणी असो, त्यांना त्रास होतोय.
हा अच्छा
अच्छा, तर या गोष्टी आता आम्ही आमच्या वरिष्ठ वरिष्ठ लोकांकडे मांडलेल्या पण आहेत, त्या कार्यक्रम लावणार पण आहेत. दुसरी गोष्ट अशी, आता कंपन्यामध्ये उद्योगामध्ये काम करतात, कॉन्ट्रॅक्ट मध्ये काम करतात, म्हणजे बाहेरच्या असो किंवा आपल्या लोकल गावाला असो, कोणाच्या जर हाता हाताला वगैरे कुठे ऍक्सिडेंट झाला त्याच्या पीएफ ला एस I C नाही, ते दडून ठेवतात, दडला जातो तो, त्याला हॉस्पिटल.
हा बरोबर. हम्म अच्छा. हम्म अच्छा. हम्म
आता ही गोष्ट अशी घडलेली होती माझ्या कंपनीमध्ये, आम्ही त्याला वाचा फोडली.
अच्छा.
आता आम्ही त्या दिवशी पण त्या पीएफ ऑफिसरचा फोन आला होता आम्हाला, पीएफ नाही भरत त्याचा पीएफ त्याला त्यांनी खर्च केला आणि कंपनीचा काढून टाकला, तो बाहेरचा मुलगा होता म्हणून.
हम्म
आता तो पाठपुरावा आम्ही चालू केलेला आहे,
म्हणजे जिथं तुम्ही अन्याय होणार तिथं तुम्ही
तिथं आम्ही तिथं जाणार आणि आम्हाला पूर्णपणे आमच्या वरिष्ठ जे आमचे जे वरिष्ठ लोक आहेत, महेश पाटील, महेश गायकवाड, भरत बरेचसे भरत साहेब आहेत, हे लोक बोलतात तुम्ही पुढे पूर्ण हे करा, आम्ही पूर्ण तुमचे ठामपणे आहोत.
हा त्यांची एम I D C तुमचे वरिष्ठ अधिकारी असतील किंवा वरिष्ठ ऑफिसर असतील, त्यांची तुम्ही मिटिंग लावणार का एमआयडीसी मध्ये?
हो, मीटिंग लावायची बोललो ना आता.
हा, कधी लावणार काय?
आता या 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 पंधरा दिवसातच लावणार आहे.
आणि मला तर असं वाटतं की तुमच्या जे नाव आहे
हा,
नरेश
महानगर सफाई संघ संघ,
संघटना संघ.
हा
तर नक्कीच हे पूर्ण महानगरमध्ये नक्कीच यश देईल असं वाटतं का तुम्हाला?
अहो यश म्हणजे आज तुम्ही विचार करा, कल्याण डोंबिवलीमध्ये बत्तीस गाव आहेत.
हम्म. हम्म.
महेश पाटील, महेश गायकवाड, भरत गायकवाड याही याही म्हणजे त्यांना न्याय दिलाय असा.
हम्म. अच्छा अच्छा,
सभासद आहेत तिथले एवढी लोक मोर्चे नेले, आम्ही सुद्धा ते मोर्चाला होतो.
बरोबर.
आणि तिथला जो माहोल बघून आहे ना आम्हाला पण आनंद वाटला की या पनवेलला व्हावा.
आणि ते तुम्ही करणार शंभर टक्के.
हा करणार शंभर टक्के, शंभर टक्के.
आता रवींद्र खानावकर आहे तिथं, त्यांना रायगड जिल्हा आता तुम्ही पद दिलं, अध्यक्ष पद दिलेलं आहे, त्यांच्या नेतृत्वाखाली इथं नक्कीच चांगलं यश होईल.
हा ते हा हो शंभर टक्के. माझ्या बरोबर आमचे प्रकाश म्हात्रे आहेत, ते पण पनवेल तालुका उपाध्यक्ष आहेत, ते
उपाध्यक्ष
बरोबर.
बाळाराम विजी पाटील आहेत.
हम्म.
अशी आमची संघटना तर मोठी वाढत चाललेली.
आणि आम्हाला रायगड जिल्हा
हा, आणि या नगरपालिकेमध्ये इथं जर अन्याय झाला कामगारांवर ते पण आम्ही सहन करून घेणार नाही.
हा.
आता अजून एक गोष्ट मला कळालेली आहे का इथली लोक जर बसलेली मुलं असली एखाद्या कंपनीमध्ये जर त्यांना जरुरी म्हणजे गरज लागली तर इथली माणसं त्या कंपनीत देतात. ही कुठली पद्धत, ही कुठली पद्धत?
अच्छा
ही अन्याय आम्ही सहन करून घेणार. आमच्याकडे कंप्लेंट येतात, आम्ही आणि ते पाठपुरा चालू केलाय
अच्छा,
आणि आम्ही कुठल्या दबावाखाली काय हे करणारे नाहीये, घाबरणार नाहीये.
म्हणजे या पदाचा तुम्ही चांगला उपयोग करून नागरिकांना न्याय मिळतो.
करणार म्हणजे न्याय मिळूनच देणार आम्ही पण. हा, नागरिक म्हणजे नागरिकाला न्याय भेटेल ते म्हणजे घाणीमध्ये जाऊन सगळं काम करतात, ते एक अर्धा तास बसले तर तुम्ही त्याला कंपनीत देता, अन्याय होतोय ना ते.
नावडे वसाहत नक्की साहेब, नावडे वसाहतीमध्ये बघता की मंगळ ते मंगळवारी किंवा सोमवारी इथं साडेसात ते आठ वाजता जवळ दूषित हे सर्व इथं धूळ मध्ये सोडला जातोय, त्याचा परिणाम इथल्या नागरिकांना भरपूर होतोय, त्याच्यासाठी पण आपण लढा देणार.
मग लढा तर तुम्हाला तोच विषय मांडला, तोच विषय मी मांडला तुमच्याकडं का थोडा एमआयडीसी मधून जो प्रदूषण येतोय,
खूप पाणी व्हायला लागले त्या नावामध्ये.
हा,
आता आम्ही पण इथलंच आहेत भूमिपुत्र, आम्हाला पण त्याचा त्रास आहे.
बरोबर.
म्हणजे आम्ही बघतोय, डोळ्यांनी बघतोय,
हा,
डोळ्यांनी बघतोय, पाठपुरा चालू केलाय.
नक्की नक्की साहेब, नक्की साहेब तुम्ही
हं? आणि त्याच्याबरोबर आमच्या बरोबर शिंदे साहेब पण आहेत, लक्षात ठेवा ना.
हम्म.
का आता आमची कुठल्या गोष्टी चालते आम्हाला महेश पाटील, महेश गायकवाड म्हणजे लगेच पाठपुरावा करतात.
नक्की नक्की साहेब, तुम्ही आम्हाला वेळात वेळ काढून थोडासा जर आमच्या आमच्या चॅनलशी तुम्ही संपर्क साधला त्यासाठी तुमच्या.
Thank you.